सर्वांना दंडवत प्रणाम. आज रविवार, या रविवारच्या सत्रामध्ये सप्तग्रंथ मालिका ज्ञान प्रबोध. आज रविवार असल्यामुळे आपण जो सात दिवसामध्ये सात ग्रंथ, दररोज एक ग्रंथ वाचायचा अशा पद्धतीमध्ये जे काही आपलं नियोजन आहे, तर त्याचा आज रविवार आहे आणि त्या रविवारमध्ये आपण निवडलेला जो ग्रंथ आहे आजचा तो म्हणजे ज्ञान प्रबोध. ठीक आहे. पंडित विश्वनाथ बास यांनी या ज्ञान प्रबोध ग्रंथाची रचना केलेली आहे. बंधूंनो, कालपासून आपण या सत्राला सुरुवात केली आणि काल आपण सह्याद्री वर्णन हा ग्रंथ घेतला होता. आज दुसरा दिवस आहे, रविवार आहे, म्हणजे आता इथून पुढे दर शनिवारी आपण सह्याद्री वर्णन हा ग्रंथ पाहणार आहोत आणि दर रविवारी ज्ञानप्रबोध हा ग्रंथ अभ्यासणार आहोत. सोमवारी रुक्मिणी स्वयंवर अध्या अध्ययनास घेणार आहोत. असे सात दिवसाच्या सात ग्रंथांचा आपण सूची बनवलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बंधूंनो, आता आज पंडित विश्वनाथ बास रचित ज्ञान प्रबोध. आता हे जे ज्ञान प्रबोध आहे, शके बाराशे पंच्याऐंशी ला याचं लिखाण झालेलं आहे या ग्रंथाचं. बंधूंनो, जर माझा आवाज तुम्हाला येतोय का फक्त एक कमेंट करा युट्यूब वाल्यांनी, बाकीच्या कमेंट्स मला दिसत नाहीत स्क्रीनवर, पण युट्यूबवर जे पाहत आहेत त्यांनी, फेसबुकवर पाहत आहेत त्यांनी इथे कमेंट करावी, जेणेकरून मला इथे कमेंट समजेल की आपण पाहत आहात आणि ते व्यवस्थित चालू आहे. इंस्टाग्रामवर पाहणाऱ्यांच्या कमेंट्स मला वाचता येत नाहीत, त्या मी फक्त नंतर पाहू शकतो, दुसऱ्या मला याच्यामध्ये जावं लागते. परंतु सध्या माझा आवाज येतोय का फक्त एकदा सांगा, म्हणजे आपण आपल्या अध्ययनाला सुरुवात करूया. माझा आवाज व्यवस्थित येतोय का? कारण की आज माईक लावलेला आहे, तर त्या माईकचा आज टेस्टिंग आहे, मला माहिती नाही आवाज येतो, त्यामुळं आवाज येतो का फक्त आपण सांगा. बिना माईकचं जेव्हा मी बोलत होतो तेव्हा मला जोर जोऱ्यामध्ये बोलावं लागतं, म्हणजे जोरात बोलावं लागतं, परंतु आता मला वाटतं मी हळू बोललो तरी चालू शकतं, म्हणून हा आज माईक लावलेला आहे. फक्त आवाज येतो का मला सांगा, म्हणजे आपण पुढे जाऊया. कमेंट करा कोणीतरी.
आवाज येतोय का ही कमेंट पाहिजे मला. बंधूंनो, आवाज येतोय का? मनीषा महाजन, तुम्ही सांगा आवाज येतोय का? विनायक पाटील भाऊ, तुम्ही सांगा आवाज येतोय का? मला माहिती नाही, परंतु ठीक आहे. आता तुम्ही कमेंट काही केलेली नाही, मला आवाज अजून कळत नाही. मी आता आपल्या अध्ययनाला आपण सुरुवात करूया. श्री परेशाय नमः. आज आपण सप्तग्रंथ मालिकेमध्ये ज्ञान प्रबोध हा ग्रंथ घेत आहोत. सर्वप्रथम कवींनी अर्थात पंडित विश्वनाथ बास जे आहेत त्यांनी परमेश्वराला नमन केलेलं आहे. पहिला श्लोक ते म्हणतात, जो वाचात्रया अतीतु षडू प्रमाणा अव्यक्तु तो वंदू सर्वात्मका उपकार भूतु जीवोद्धरणु. या सिद्धांताच्या ठिकाणी मध्यमा, मनुष्याच्या ठिकाणी वैखरी, बर का, म्हणजे ज्या ईश्वराची मध्यमा किंवा वैखरीद्वारे होऊच शकत नाही, वाचात्रया अतितु, की ज्यांचं शब्दाच्या माध्यमातून वर्णन होऊ शकत नाही. म्हणजे काय, परमेश्वराने जोपर्यंत परावाणीच्या माध्यमाने जाणीव जोपर्यंत करून देऊ शकत देत नाही, त्याशिवाय परमेश्वर जाणल्या जाऊ शकत नाही. लक्षात घ्या तुम्ही, उद्धरणाचं जेव्हा वचन आपण पाहतो की या सृष्टीमध्ये या भूतलावर परमेश्वर अवतार धारण करतात आणि सान्निध्य देऊन ज्ञानदानाचं दातृत्व करतात. मग आता हे ज्ञानदानाचं दातृत्व करत असताना परमेश्वर स्वतः आपल्या जीवांना काय सांगतात, स्वतःबद्दल माहिती देतात की या सृष्टीमध्ये एक परमेश्वर आहे आणि तो या मायामूर्तीमध्ये आहे. अशी जाणीव जोपर्यंत ईश्वर करून देत नाही, म्हणजे परावाणीने जोपर्यंत जाणीव करून दिल्या जात नाही. आणि षडू प्रमाण अव्यक्त, षड प्रमाण, षड प्रमाण म्हणजे सहा शास्त्र आहेत. या सहा शास्त्रांच्या प्रमाणांनी ईश्वराला जाणल्या जाऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही जे माईम भट्टांनी सहा शास्त्रांचा अभ्यास केला अभ्यास केला अभ्यास केला आपण म्हणतो, परंतु त्या सहा शास्त्रामध्ये सुद्धा परमेश्वराचं वर्णन तुम्हाला आपल्याला कुठेही पाहायला भेटत नाही. ते शास्त्र सुद्धा थकून जातात, परमेश्वराचं वर्णन त्यांना समजू शकत नाही. मग या प्रमाणांनी सुद्धा तो जाणल्या जाऊ शकत नाही. अशा सगळ्यांचा आत्मा होऊन, असा सर्वांचा आत्मा होऊन जीवांचा उद्धार करणाऱ्या उपकारवंत परमेश्वराला आपण काय करू? सर्वात्मा उपकार भूतू जीवोद्धरणू. आपण काय करू? परमेश्वराला वंदन करू. ईश्वराच्या मुखातून जी वाणी बोलल्या जाते तिला परावाणी म्हणतात. आणि जेव्हा जेव्हा या सृष्टीमध्ये परमेश्वर अवतार विद्यमान असतो तेव्हा तो परमेश्वर अवतार या परावाणीच्या माध्यमातूनच आपल्याला ज्ञान देतो. म्हणजे परमेश्वराने दिलेलं ज्ञान जेव्हा ईश्वराच्या अनुपस्थितीमध्ये, अर्थात परमेश्वर आता गेलेले आहेत उत्तरापंथी, मग आता सध्या आपल्याला ते ज्ञान प्राप्त करण्याचा सोर्स काय आहे? तर ते आहे आपले ज्ञानीजन अधिकरण. ते आपले ज्ञानीजन अधिकरण जे आहेत या अधिकरणांच्या माध्यमातूनच आपल्याला काय होतं? ज्ञानदानाचं दातृत्व होत असतं, ज्ञानदानाचं कार्य होत असतं. या तुम्ही या ज्ञानदानाचं दातृत्व होत असतं. आणि या अधिकरणांच्या माध्यमातून परमेश्वराचं ज्ञान जेव्हा होतं त्यानंतर आपल्याला बोध होत असतो जो ईश्वर स्वतः देत असतो. मग आता अधिकरण जरी मनुष्य आहे परंतु अधिकरणाच्या मुखातून जे शब्द येतात ती परावाणी कधीच नाही होऊ शकत, परंतु परावाणीतून घोळलेले शब्द जेव्हा अधिकरणाच्या मुखातून येतात, का? कारण की अक्षरदाता जीव सांगितलेले परमेश्वराने. तो अक्षर देणारा जो आहे तो जीव आहे, परंतु बोध देणारा जो आहे ना तो ईश्वर आहे. लक्षात घ्या. जसं अं, परमेश्वर अवतार जो आहे हा सर्वांचा आत्मा आहे आणि ईश्वराचा जो हा आत्मक धर्म जो आहे या आत्मक धर्मामुळे जीवदेवतांच्या ठिकाणी चेतनत्व आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच परमेश्वर सर्व जीवांचं काय आहे? जीवन आहे. आता परमेश्वर स्वतःच्या आनंद स्वरूपामध्ये रममान असल्यामुळे निरपेक्ष भावनेने आपला आनंद जीवांना द्यावा, आपल्याकडे असलेला आनंद हा जीवांना उपभोगण्यास मिळावा, यासाठी या सृष्टीची रचना करतात आणि रचना करून अवतार धारण करतात. आणि हे सगळं कशासाठी चालू आहे? हे सगळं फक्त आपल्याला परमेश्वराचं सुख मिळावं, आपण त्या सुखाच्या योग्य झालो पाहिजे यासाठी ते चालू. जो जन्म दी बीज भूता ईश्वरू नीज पीता भवमोचकू कैवल्य दाता जे कृपा करी.
आता या जीवांच्या जन्माला मूळतः कारण असलेला जीवांचा जो पिता आहे, परमेश्वर काय म्हणतात? परमेश्वर जीवाभृत संबंधू अनादीचा. म्हणजे मूळ कारण या जीवांच्या जन्माला मूळ कारण कोण आहे? तो परमेश्वर आहे. या संसार बंधनातून मुक्त करणारा कोण आहे? तो ईश्वर आहे. आणि आपला अंश जी लावती ती म्हणजे माया. आता ती माया जी आहे या जीवाला जन्म देते आणि पुढे या जीवांकडून मळ रचना करून घेते. हे सगळं जरी करत असली तरी सुद्धा हे सगळं करण्याचं जे कार्य आहे ती माया परमेश्वराच्या इच्छेने करते. तुम्ही बघा सूत्रपाठामध्ये संसरण प्रकरण बघा, संहार प्रकरण बघा, है ना, कोणतंही प्रकरण बघा, प्रत्येक शब्द वचनामध्ये तुम्हाला लक्षात येईल परमेश्वर प्रवृत्ती असा शब्द आलेला आहे. म्हणजे काय? ईश्वराच्या इच्छेने. म्हणून खऱ्या अर्थाने जर विचार केला तर परमेश्वर जीवाचा पिता आहे. आपली प्राप्ती करून मोक्ष देणारा तो जीवांना संसारातून कायमचा मुक्त करणारा केवळ परमेश्वर आहे. पण हे सगळं तेव्हाच होऊ शकतं जेव्हा परमेश्वर कृपा करी. तै आ ब्रह्मा पलीकडे ज्ञान सूर्ये उजियेडे, सुधवेधातव जोडे कैवल्य निधी. मायेच्या पलीकडे असलेला जो काही श्रेष्ठ परमेश्वर आहे, या परमेश्वराची जाणीव त्या परमेश्वराने आपली जाणीव करून देण्याची इच्छा दर्शवली किंवा त्यांची प्रवृत्ती जर असली तरच परमेश्वराची जाणीव या जीवाला होऊ शकते, आपलं ज्ञान या जीवाला होऊ शकते आणि आपलं प्रेम या जीवाला प्राप्त होऊ शकते. त्याशिवाय नाही होऊ शकत. लक्षात घ्या, त्याशिवाय होऊ शकत नाही. पुढचा श्लोक येत आहे, त्या निर्गुणा साक्षभूता जे उपजवी प्रसन्नता, म्हणोनी तैसी स्नेहाळू माता दुजी नाही. आता अनंत गुण असून सुद्धा त्यांचं कार्य तिथे वर्तत नाही. जो संपूर्ण करू शकतो परंतु तरी सुद्धा अकर्ता भाव त्याच्यामध्ये आहे. असा जो ईश्वरांचं जे अव्यक्त स्वरूप आहे, या अव्यक्त स्वरूपात सुद्धा प्रसन्नता उत्पन्न करते. म्हणून या कृपेसारखी दुसरी गोष्ट स्नेहाने भरलेली दुसरी माता दिसत. म्हणून तैसी स्नेहाळू माता दुसरी नाही. का? कारण की तो निर्गुण आहे. अव्यक्त म्हणतो परमेश्वर कसा आहे? निर्गुण.
अकर्ता, ज्याला काही करणंच नाहीये, है ना, त्याला अविक्रिय म्हणतात की काहीच करत नाही, पण अव्यक्त म्हणतं ईश्वर अवतार. परंतु त्याच्याकडे कृपा गुण आहे आणि या कृपा गुणाच्या स्नेहामुळे कृपा गुणाला वश होऊन कृपा गुणाला वश होतो आणि मग जीवाला ज्ञान प्रेमाचं दातृत्व करतो. म्हणून त्या कृपेला कवींनी इथं काय म्हटलेलं आहे, स्नेहाळू माता. की त्या कृपा गुणासारखी स्नेहाळू माता दुसरी नाही असं कवी वर्णन करतोय. कारण की बघा ना तुम्ही, या सृष्टीची रचना असेल, या जीवांना ज्ञान प्रेमाचं दातृत्व, सगळं काही जे काही चालू आहे ते केवळ आणि केवळ कृपा गुणामुळे चालू. परमेश्वराकडे जर कृपा गुण नसताना बंधूंनो, तर आपल्याला परमेश्वर तर दिसला बी नसता, समजला पण नसता, काहीच झालं नसतं. म्हणून परमेश्वराचं जे अव्यक्त स्वरूप आहे, या अव्यक्त स्वरूपामध्ये नित्यत्व, व्यापकत्व हे सगळे गुण आहेत. परंतु अव्यक्त स्वरूपामध्ये धर्म कार्यरूप आहेत, परंतु गुण जे आहेत ते फक्त कारणरूप असतात. म्हणजे कोणत्याच गुणाचं कार्य या अव्यक्त स्वरूपामध्ये घडू शकत नाही. परंतु कृपा गुणामुळे परमेश्वर अवतार धारण करण्याची इच्छा करतो, या सृष्टी रचनेची इच्छा करतो. अव्यक्त स्वरूपामध्ये अविक्रिय असल्यामुळे जर कृपागुण नसता तर त्याच्यामध्ये सृष्टी रचनेची, उद्धरण्याची, संहाराची कोणतीच प्रवृत्ती झाली नसती. ईश्वराने या सृष्टीमध्ये अवतार घ्यावा हे करायला लावणारी सुद्धा कृपाच आहे बंधू. जसं आताची जी आपण जी आई म्हणतो, आपल्या आईचं जे प्रेम आहे, वात्सल्य जे आहे, हे सगळं नैसर्गिक असतं. आईला आपण सुखही दिलं किंवा आईला आपण दुःखही दिलं तरी सुद्धा आई मात्र आपल्या मुलावर प्रेमच करत असते. तसंच या जीवांकडे अनेक दोष आहेत, अनेक अपराध आहेत. हे सगळं असताना सुद्धा या जीवांना माफ करून, वारंवार माफ करून, सगळे अपराध पोटात घालून जीवांच्या भल्यासाठी पुन्हा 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 सृष्टीची रचना, सृष्टीचा संहार हे करायला लावणारी आणि जीवांना अधिकार निर्माण व्हावा, जीवांना ज्ञान मिळावं यासाठी स्वानंद स्वरूपामध्ये रममान असलेला परमेश्वर, त्या परमेश्वराला सुद्धा कार्यास भाग पडणारी ती म्हणजे कृपा. आणि ही कृपाळू जी आहे, ही कृपा, या कृपेला आपल्या कवींनी मातेचं उपमा दिलेली आहे की ही खरी माता आहे.
एवढ्या सगळ्या आपण चुका करतो तरी सुद्धा परमेश्वर त्यांची कृपा गुणाला वश झाल्यामुळे, पूर्वी प्रकरण जर तुम्ही बघितलं असेल, पहिलंच प्रकरण आहे, त्या पूर्वी प्रकरणामध्येच तुम्ही जेव्हा बघसाल तुमच्या लक्षात येईल, कृपा गुणाचे संभवे, है ना, कृपा वशे असा शब्द आलेला आहे, वश होणे. तर पुढचा श्लोक आहे, जे परमानंद प्रदायिनी भवमृत्योपशम संजीनी संजीवनी नमस्कारू जीव जननी कृपा ईश्वरीची. जो सगळ्यामध्ये सगळ्यात भारी असलेला जो परमेश्वराचा जो आनंद आहे तो जीवाला मिळवून देण्याचं कार्य, या संसार बंधनामध्ये गटांगळ्या खात असलेला जीव, अधोगतीला जाणाऱ्या जीवांना अधपात होण्यापासून थांबवणारी, जीवांना ईश्वर प्राप्तीचे साधन देणारी आणि अशा जीवांची माता अर्थात कृपा शक्तीला आपण काय करू? नमस्कार करू. कारण की ईश्वराला या कृपागुणामुळेच संहार रचनेची प्रवृत्ती होते. मूळ कारण तर कृपाच आहे. आणि परमेश्वराचं सानिध्य लाभून त्यांच्या सेवेने साध त्यांच्या सेवेने दास्याने परमेश्वराचं ज्ञान आणि परमेश्वराचं प्रेम हे कशामुळे मिळतं? अवतार घेतल्यामुळे. अवतार कशामुळे होतो? कृपा. त्यामुळं या सगळ्या कार्याला ती कृपा कारणीभूत आहे असं त्या कवीचं म्हणणं आहे. जिये माऊलियेचा पाखवा प्रेम जिवाळा जीवा, ते लाधली जिया पूर्व कणवा वंदू नागांबिका. आता जीवांची माता जी आहे ती कृपा, तिच्या पंखाचा आश्रय आणि परमेश्वराचे प्रेमपूर्वी कणव जोडलेली असल्यामुळे ज्यांना ती प्राप्त झाली असे नागांबिका म्हणजेच बाईसा, या त्या कृपागुणामुळे बाईसांना प्रेमदान मिळालेलं आहे. बाईसांना किती कळिकेचं प्रेम मिळालं होतं जरा कमेंट करा बरं. बाईसांना पैठण, श्री क्षेत्र पैठण येथे किती कळिकेचं प्रेम दिलेलं आहे. किती कळिका म्हणजे त्याला आपण असं म्हणू पर्सेंटेज, आजच्या भाषेत समजण्यासाठी आपल्याला किती कळिकेचं प्रेम बाईसांना स्वामींनी दिलेलं आहे हे तुम्ही आता कमेंट करा. अशा बाईस नागांबिका अर्थात बाईसांना आपण काय करू? वंदन करत आहोत. ते प्रेम कुसु कुसुमकळ भ्रामरी की आनंद अस्वादन चकोरी, ना ते मज पांता मूर्तधारी ब्रह्मविद्या.
बाईसा कशा आहेत? बाईसा या प्रेमरूपी फुलांच्या कळातील मध प्राशन करणाऱ्या भ्रमरी आहेत. म्हणजे ती मधमाशी असते ना, तशा या बाईसा आहेत. किंवा परमेश्वराचा आनंदाचा आस्वाद घेणारी चकोरी आहे. परंतु जर विचार केला तर कवी म्हणतात की मला वाटतं तेन मज पांता मूर्तधारी ब्रह्मविद्या, की बाईसा जे आहे ते परमेश्वराच्या प्रेमशक्तीचं मूर्तिरूप उदाहरण आहे. प्रेमशक्ती जी आहे परमेश्वराची ती प्रेमशक्तीच मूर्तरूप झालेली आहे. अशा त्या बाईसा आहे. जो देवो दुर्लभू ब्रह्मादिका तो पूर्विली अर्जनुका त्या लांघला नागांबिका मुनी नागदेवे. आता जो परमेश्वर ब्रह्मादिकांना दुर्लभ आहे, कोणत्याही देवतेला परमेश्वराचं दर्शन संभव नाही, ब्रह्मादिकांना संभव नाही, पण असं असताना सुद्धा अगोदरच्या जन्मामध्ये जे पुण्य जोडलेलं असतं त्या पुण्याच्या आधारावर बाईसांना आणि नागदेवाचार्यांना तो देव प्राप्त झालेला आहे. दुःख आलं, कष्ट आलं, ला त्या कष्टामुळं दुःखामुळं अशक्य ते शक्य झालेलं आहे. म्हणजे ब्रह्मादिकांना देवतांना सुद्धा वाटेल की बुवा काही केल्याने देव परमेश्वर प्राप्त होईल, तरी सुद्धा परमेश्वराची प्राप्ती आणि मोक्ष त्या देवादेवी देवतांना ब्रह्मादिकांना मिळू शकत नाही. का? कारण की देवता रूप जे आहे, देवता स्वरूप जे आहे, हे देवता स्वरूप अविद्यावंत स्वरूप आहे. त्यामुळं अविद्याछेद झाल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होऊ शकत. मग आता ज्याचं मूळ स्वरूपच अविद्यावंत आहे त्यांना परमेश्वर कसा मिळणार? भेटूच शकत नाही. आणि त्या ज्या देवता ज्या आहेत या बंधलेल्या आहेत, है ना, अधीनत्वाने बंधलेल्या देवता आहेत. म्हणजे उचेच्या अं, प्रवृत्ती तळीची व्यापार म्हणतात की बुवा उच्च देवतेच्या अंतर्गत खालच्या देवतेची सत्ता असते, ती खालची देवता वरच्या देवतेचं फक्त अस्तित्व ज्ञान असते, तिला कळत नाही काहीच. म्हणजेच जो कोणाच्या तरी अधीन आहे त्याचा परमेश्वर होऊ शकत नाही. सरळ सरळ त्याचा सरळ अर्थ असा. म्हणून बायसा झाल्या, नागदेवाचार्य झाले, यांनी तो परमेश्वर मिळाला मिळवलेला आहे. फक्त पूर्व अधिकार किंवा परमेश्वराची कणव इतकंच नाही, तर त्याच्यासाठी जीवाचं परम कर्तृत्व सुद्धा लागतं.
कारण की जीव आपल्या स्वतंत्रामुळे, जीव कसा आहे, जीव जैसा संगी ठेवीजे, म्हणजे जसं ठेवसाल तसा जीव बनत असतो. आणि जीव स्वतंत्र आहे, पारतंत्र्यात जीव राहत नाही, पारतंत्र्यात जीव राहत नाही, जीव स्वतंत्र आहे. मग परमेश्वर कणवापोटी जीवाला काय करतात, सहाय्य करतात. जीव स्वतंत्र असल्यामुळे परमेश्वराची भक्ती करू शकतो, त्याची उपेक्षा पण करू शकतो, परंतु मूळ कर्तृत्व जे आहे ते जीवाचं असल्यामुळे तो परमेश्वर जीवाला प्राप्त करून घ्यावा लागतो. आणि हा प्राप्त करून जीवच घेऊ शकतो, देवता घेऊ शकत नाही. तो अधिकरणा शिरोमणी अज्ञान तमा चरण तरणी झाला भवार्णवी डोनी बुडते आसी. अधिकरणांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ अधिकरण ज्यांना म्हटलं जातं, जे पहिले आहेत ते म्हणजे भट्टोबास नागदेवाचार्य. अज्ञानरूपी अंधकारामध्ये जसं एकदम अंधार आहे आणि तिथे सूर्य झाला, या संसाररूपी समुद्रामध्ये अनेक जीव बुडत होते. असे बुडत असताना बुडणाऱ्या जीवांसाठी जो स्वतः होडी झालेला आहे. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा जेव्हा अवतार इथे विद्यमान होता, म्हणजे विद्यमान अजूनही आहे परंतु इथे उपस्थित होता, त्यांनी भट्टोबासांना, आचार्य नागदेव आचार्यांना आपल्या या मानव पंथाच्या आचार्य पदावर नेमणूक केलेली आहे. आणि भट्टोबासांना काय म्हटले की तुझ्या मुखातून शास्त्राच्या व्यतिरिक्त काहीच निघणार नाही, म्हणजे तुझ्या मुखातला जो शब्द निघणार आहे तो शास्त्रच तो बोलणार, आणि तू जे बोलणार आहेस ते मी बोललो असंच होणार आहे, असा अभिमान स्वामींच्या स्वामींनी आपल्या भट्टोबासांच्या शब्दाचा घेतलेला आहे, असा वर दिलेला आहे. आणि मग महादाईसांना निमित्त करून स्वामींनी भक्तांना ग्वाही दिलेली आहे की भट्टोबास हा स्वतःच बोलणार नाही, हा मी निरूपण केलेली ब्रह्मविद्या शास्त्र बोलणार आहे. असे हे नागदेव आचार्य जे आहे ना, हे सर्वश्रेष्ठ अधिकरण आहे. ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये व्युत्पत्ती उत्पन्न झालेले भट्टोबास कोणाला परमेश्वर मानून देवी देवतेच्या भक्तीमध्ये तर्क वितर्क कर्म करणार जे मग्न आहेत जीव, अशा अज्ञान जीवांना परमेश्वराचं यथार्थ ज्ञान करून देण्याचं कार्य करत होते. म्हणून या ज्ञानरूपी प्रकाश देणारे ते सूर्य होते. जन्म मरणाच्या चक्रामध्ये कायमचे फिरत जे जीव पडलेले आहेत, अशा अज्ञानी जीवांना परमेश्वराचं यथार्थ ज्ञान त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्याकडून परमेश्वर प्राप्तीसाठी आवश्यक आचरण त्यांनी करून घेतलेलं आहे. त्यांना माया पारंगत होण्याला ते भट्टोबास काय आहेत, कारणीभूत झालेले आहे. म्हणून त्यांना होडी म्हटलं जातं. झाला भवार्णवी डोनी, की या भवार्णवामधून, या भवबंधनातून बाजूला करण्यासाठी, तारण्यासाठी जी होडी कोण झालेला आहे, बुडतयासी होडी, तो अधिकरण म्हणजेच भट्टोबा.
तया नागार्जुनाचे नि प्रसादे मोहावर्त तरली मुनी वृंदे, तो साळंकृत आचार्य पदे तया नमन माझे. त्या भट्टोबासांच्या प्रसन्नतेमुळे अनेक मुनींचे समूह, म्हणजेच काय, स्वामींनी त्यांना वर दिलेला आहे की आमच्यापासून दोन चार आणि तुमच्यापासून सात पाच. म्हणजे स्वामी म्हणतात की आमच्यापासून दोन चार जणांना धर्मप्रसाराचं काम होऊ शकतं, परंतु तुमच्या माध्यमातून सात आठशे लोकांना होऊ शकतं. अर्थात एवढा मान भट्टोबासांना स्वामींनी इथे दिलेला. अनेक समूहांचे मुनी म्हटलेले, मुनी म्हणजे अं, संत लोकांना पूर्वी मुनी म्हणायचे आणि आताही म्हणतात, असं काही नाहीये, मुनी म्हणायचे. म्हणजे अनेक साधू संतांचे समूह, अनेक आचरण करणाऱ्यांचे समूह या अज्ञानरूपी भवबंधनातून तरुण गेलेले आहेत आणि ज्यानं हे आचार्यपद भूषित केलेलं आहे त्यांना आमचा काय आहे, नमस्कार. भट्टोबासांनी ज्ञानदानाचं जे आचरण करून घेण्याचं जे कार्य आहे ना, हे कार्य आवडीपूर्वक शेवटपर्यंत केलेलं आहे. त्यामुळं अनेक परमेश्वर प्राप्तीची तळमळ असलेले जे काही मुनिवृंद होते, जे काही महात्मे होते, हे सगळे महात्म्य ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये व्युत्पत्ती उत्पन्न पूर्ण शास्त्र केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आचार्य कसा असला पाहिजे, खऱ्या अर्थाने महात्मा कसा असला पाहिजे, जितक्या पण त्याच्यामध्ये कसोट्या आहेत, जितके पण त्याच्यामध्ये लेवल्स आहेत, या सर्व लेवलला, या सर्व कसोट्यांना भट्टोभास अर्थात नागदेवाचार्य जे आहेत यांनी पार केलेला आहे. म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी आचार्यपद भूषित केलेलं आहे. साळंकृत आचार्यपदे, स आळंकृत की पूर्ण त्यांनी म्हणजे आचार्यपदाचा खऱ्या अर्थाने अर्थ सगळ्यांना सांगितलेला आहे. हे सकळही ज्ञान झाले जया गुरुचेन, तया साष्टांगी अभिवादन करीतू असे. हे जे काही चार पदार्थाचं ज्ञान आहे, चार पदार्थ कोणते कोणते सांगा बरं, कमेंट करा. चार पदार्थ कोणते आहेत? चार पदार्थ कोणते आहेत कमेंट करा, पटपट कमेंट. आपण जास्त वेळ घेणार नाही आहोत, शॉर्टमध्ये घेणार आहे. चार पदार्थ कोणते आहेत? जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर. आता या जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर हे जे या चार पदार्थांचं ज्ञान ज्या गुरूंमुळे आपल्याला झालेलं आहे त्यांच्या सन्मुख होऊन आपण साष्टांग नमस्कार करीत आहोत.
परमेश्वर, जीव, देवता आणि प्रपंच हे चार पदार्थ जसे आहेत तसे माहीत होणं म्हणजे बोध होणे. अधिकरणांच्या मुखातून जे निघालेले परावाणीत घोळलेले जे शब्द असतात, हे शब्द आपल्या कानावर जोपर्यंत पडत नाहीत तोपर्यंत आपल्याला बोध होऊ शकत नाही. म्हणून गुरुशिवाय ज्ञान होऊ शकत नाही. आणि हे सकळही ज्ञान झाले जया गुरुचेन तया साष्टांगी अभिवंदनू करीतू असे. की हे जे ज्ञान आहे हे ज्या गुरुकडून आम्हाला प्राप्त झालं त्यांच्या चरणी साष्टांग होऊन नमस्कार आम्ही करतो. अशा पद्धतीची भावना आज आपल्याला इथे कवी वर्णन करतो. बंधूंनो, आज आपण इथेच विश्राम घेणार आहोत, कारण की आज महानुभाव आश्रम पैठण रोड येथे शहरामधले ज्येष्ठ श्रेष्ठ जे नामधारी लोक आहेत यांना आपण निमंत्रित केलं होतं. सर्वांना विनंती केली होती की मार्च महिन्यामध्ये एक एक उपक्रम आपण घेणार आहोत, त्याबद्दलची घोषणा उद्या होईलच, परंतु त्यांच्यासोबत सल्लामसलत करणे आणि नियोजनासंदर्भातली बैठक इथे आता आयोजित केलेली आहे. सगळ्यांना सात वाजता बोलवलं होतं, पण आपला क्लास रोज असल्यामुळे मी म्हणलं अर्धा तास आपण क्लास घेऊ आणि मग आता मला खाली जावं लागणार आहे. तर आज आपण सर्वजण उपस्थित झालात. उद्या संध्याकाळी पुन्हा साडेसात वाजता आपण दुसरा जो ग्रंथ आहे आपला, सोमवार म्हणल्या उद्या आपण रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ घेणार आहोत. त्या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाकडे आपण उद्या संध्याकाळी साडेसात वाजता भेटणार आहोत. ठीक आहे. आज शंका समाधान हे सत्र आपण घेणार नाही, कारण की मला खाली जायचं आहे. ठीक आहे. तर सर्वांना दंडोत प्रणाम. जय श्री चक्रधर. उद्या संध्याकाळी शार्प साडेसात वाजता सर्वांनी पुन्हा एकदा जॉईन व्हायचं आहे. सर्वांना दंडोत.